मी सारिका वाघचौरे, राहुरीवरून बिलॉंग करते. रियांश मल्टीटेक प्रायव्हेट लिमिटेड, संगमनेर येथून आपल्या कंपनीचे रियांश अमृत ज्यूस आपण संगमनेर येथेच आपल्या कुळधरण मॅडम आहेत, त्यांच्या मुलीसाठी आपण रियांश अमृत ज्यूस दिलं होतं. तिला काय रिझल्ट आला हे आपण तिच्याकडूनच जाणून घेऊया. परंतु अमृत ज्यूस घेण्या अगोदर काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय रिझल्ट आला, आपण या छोट्या बाळाकडून जाणून घेऊया. नमस्कार बेटा, तुझं नाव काय?
माझं नाव श्रुती सचिन कुळधरण आहे.
तू कितवी मध्ये आहे बेटा?
मी पाचवी मध्ये आहे.
पाचवी मध्ये आहे. तुला किती वर्षापासून सांधेवाताचा त्रास होता?
मला 2 वर्षापासून सांधेवाताचा त्रास होता.
2 वर्षापासून त्रास होता. आणि त्याच्यासाठी सांधेवाताचा काय काय त्रास होता तुला?
माझा पाय दुखायचा आणि पाय पण सुजायचा.
पाय दुखत होता आणि सुजत पण होता. आणि तुला शाळेत गेल्यानंतर काय त्रास व्हायचा का त्याचा?
हो, मला शाळेत गेल्यानंतर पाय, मी इथं चालताना पडले होते.
पडले होते.
हा, तेव्हा मग मॅडमचा घरी फोन आला होता आणि तेव्हा आईने मला उचलून दवाखान्यात नेलं होतं.
म्हणजे सांधेवाताचा त्रास इतका भयान होता की तुला शाळेमध्ये पडल्यानंतर डायरेक्ट हॉस्पिटलला न्यावं लागायचं.
हो.
आणि मम्मीने हॉस्पिटलला नेलं होतं तुला?
हो.
आणि डॉक्टरांनी तुला सांधेवाताचे टॅबलेट दिले होते का?
हो.
त्या घेत होती ना तू?
मी घेत होते.
ओके. आणि आपल्या त्याच्यानंतर तू सांधेवाताचे टॅबलेट चालूच होत्या. हे अमृत ज्यूस घेतल्यानंतर मग काय रिझल्ट आला तुला सांधेवातासाठी?
आता माझा पाय दुखत नाही आणि पाय पण सुजत नाही आणि माझी गोळी पण बंद झाली.
वाव, म्हणजे तुला गोळी पण चालू होती सांधेवातासाठी.
हो.
अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुझी गोळी पण बंद झाली.
हो.
आणि आता तू टॅबलेट घेतच नाही?
नाही.
वाव, जबरदस्त, खूप छान रिझल्ट आला हे बेटासाठी. बघा मित्रांनो, एक 10 वर्षाची मुलगी आहे, तिला सांधेवाताचा त्रास होता 2 वर्षापासून. तिला सांधेवाताची टॅबलेट सुद्धा चालू होती. डॉक्टरांनी सांगितली होती की ही टॅबलेट तुम्ही कायमस्वरूपी चालू ठेवा, ती जर टॅबलेट बंद केली तर तिला त्रास होणार, त्यामुळे तुम्ही सांधेवाताची टॅबलेट कंटिन्यू चालू ठेवा असंही त्यांना डॉक्टरांनी सांगितलं होतं. पण परंतु मित्रांनो, आपल्या ह्या अमृत ज्यूसमुळे ह्या मुलीची 2 महिने झाले टॅबलेट बंद झालीये आणि तिला खूप जबरदस्त असा रिझल्ट आलाय. मित्रांनो, एका छोट्या मुलीला रिझल्ट आलाय तर मित्रांनो बघा, हे रिझल्ट सगळ्यांना येऊ शकतो. 100% सर्वांनी हे अमृत ज्यूस वापरावे. धन्यवाद.